Ganesh उत्सव जवळ येतोय, तसंच मुंबईतील विविध प्रभागामध्ये गणेश मंडळाच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागामध्ये बैठकाचं आयोजन करण्यात येत आहे. मी आज Kurla परिसरामध्ये आहे आणि Kurla परिसरातील सर्व गणेश मंडळांनी आज बैठकाचं आयोजन केलेलं आहे. काय सांगाल, एकूणच आज सर्व कुर्ल्यातील गणेश मंडळाची बैठक या कुर्ल्यातील खंडोबा मंदिरामध्ये आयोजित करण्यात आली होती. एकूणच काय सांगाल त्या बैठकीविषयी?
आज Kurla पश्चिम खंडोबा मंदिर येथे एक सार्वजनिक बैठक स्थानिक नागरिकांमार्फत झाली. कुर्ल्यातलं जर वातावरण बघितलं असता दिवसेंदिवस इथे राहणं देखील मुश्किल होत आहे. पाण्याचा प्रश्न असेल, मेट्रोचे जे विकास प्रकल्प चालू आहेत त्यातून होणारे धूळ असेल किंवा ट्रॅफिकची समस्या भयानक होत चालली आहे. आणि त्यानंतर हे ब्रिज तुटून आता हे आमच्या मूळ उत्सव जे गणेशोत्सव समिती आहे तो गणेशोत्सव जो कुर्ल्यात गेली 50, 60, 70, 80 वर्ष चालू आहे त्याच्या मुळावर उठलेला एक प्रोजेक्ट इथे होतो आहे. त्या संदर्भात स्थानिक मंडळांनी, स्थानिक पक्षांनी सर्व पक्षविरहित एक संघटना बनवून याविरुद्ध लढण्याचा एक निर्णय घेतला आहे. त्या संदर्भात बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये असे प्रामुख्याने विचार मांडण्यात आला की आज जे मेट्रोचं काम चालू आहे त्याबाबत त्याची उंची किती आहे, ते कसा प्रोजेक्ट तो इम्प्लिमेंट होतो आहे, मग स्थानिक नागरिक म्हणून आम्हाला का विचारात घेण्यात आलं नाही, याबाबत विविध स्तरावरनं मतं व्यक्त करण्यात आली. आणि जर प्रशासन कुर्लावासियांना विश्वासात घेऊन कुठल्या गोष्टी करणार नसेल तर कुर्लावासियांनी देखील प्रशासनाच्या दारात किती वेळा जायचं, म्हणजे जो लोकशाहीचा लोकांनी लोकांसाठी लोकांकरता केलेला कायदा म्हणजे लोकशाही आहे. मग जर ह्या लोकशाहीत स्थानिक नागरिकांना गृहीत धरण्यात येणार असेल तर स्थानिक नागरिकांनी प्रशासनाविरुद्ध असहकार चळवळ का चालवू नये असा देखील या बैठकीत सुरू म्हटला. आणि त्या दृष्टीने आज साधक बाधक चर्चा झाली. यापुढे आम्ही सर्व पक्षीय, आज काही कुठल्याही पक्षाचं नाव घेऊन कुणाला मोठं करणं किंवा बारकं करणं हा विषय नाही आहे, परंतु सर्वांनी आपापली मतं मांडली आणि त्या दृष्टीने या पुढच्या काळात कारवाई होईल.
आजच जी जी बैठक झाली ती सहकार्याच्या दृष्टिकोनातून उद्या BMCची मीटिंग ठेवलेली आहे BMCवाल्यांनी, तर उद्या आम्ही तिथे जाऊन तिथे निदर्शन थोडंफार करणार MMRDच्या विषयी.
आज समस्त कुर्ल्यावासियांच्या वतीने आज आपल्या कुर्ल्यामध्ये उत्सवासाठी जो अडचणीचा जो ब्रिज हालाव पूल येथे कनेक्ट होतो आहे आणि त्या संदर्भामध्ये येणाऱ्या उत्सवामध्ये विसर्जनाच्या याच्यामध्ये अडचणी निर्माण होणार आहे, यासाठी सर्व कुर्लेकरांच्या वतीने बैठक लावण्यात आली होती. प्रशासन एखादा प्रकल्प राबवताना स्थानिक जनतेला इंटिमेट करणे प्रशासनाचं पहिलं धोरण असलं पाहिजे. हा जो ब्रिज इथे कुर्ल्यामध्ये तयार होतोय याच्या बाबतीत स्थानिक समाजाला आणि जनतेला कोणत्याही प्रशासनाने इंटिमेट केलं नाही. अचानकपणे विकासाच्या नावाने आमच्या उत्सवावर येणारा हा गदारोळ आहे. समाजाने हे वास्तविक ओळखलं आहे. आमच्या उत्सवावर येणारा हा गदारोळ कुठेतरी याच्यापुढे न व्हावा यासाठी किंवा असे अचानक कोणतेही तुम्ही प्रकल्प राबवणार असेल तर आम्ही कुर्ल्यातले सर्व जनता असहकार म्हणून प्रशासनाला इथून पुढे आमचा विरोध दाखवणार आहे. तर हा आमची प्राथमिक भूमिका आम्ही कुर्लेकरांच्या वतीने मांडली आहे.
या सगळ्या संदर्भात पाठीमागच्या वेळेस 2-3 बैठका झाल्या, आता आत्ताची तिसरी बैठक आहे तरी तोडगा निघालेला नाही, याही बैठकीत तोडगा निघालेला नाही.
या बैठकीमध्ये तोडगा निघाला नाही असं काही नाही आहे. आम्ही याच्यातनं असा निर्णय असा घेतला आहे की याच्यापुढे आमची जी बैठक असणार आहे ती प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत असणार आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही एक सार्वजनिक मंडळांचं एक समिती आम्ही नियोजित केली आहे. त्या नियोजित समितीतर्फे आम्ही एक असहकार म्हणून पत्र तयार आज करणार आहोत आणि ते पत्र प्रशासनाला देणार आहोत. आमच्या मागणीला आम्ही यशस्वी आंदोलनाचं स्वरूप देणार हे आमची 100% आमच्याकडे तो विश्वास आहे आणि आम्ही तो पूर्णत्वास आणणार.
जो आमचा जो विषय सर्व Kurla मिळून सर्वांचा होता, गणेश उत्सव झाले, त्यानंतर नवरात्र वगैरे झाले, तर ती अडचणाची वस्तू तिथं तयार करतात. तर आम्ही सर्व मंडळ मिळून ते एक सहकार्य असं केलेलं आहे आणि उद्या BMCत आम्ही जाऊन सर्वांनी वॉर्ड ऑफिसरला वगैरे भेटणार आहे आणि याच्यानं नाही कुणी ऐकलंच तर आम्हाला जे काय करायचं ते सर्व मंडळ मिळून आम्ही निर्णय घेऊ.
तर एवढा मोठा मेट्रोचा प्रोजेक्ट होत आहे, सुरू होता, तर मग कुर्लेकरांना याचीच कधी कल्पना आली नाही का नेमकी आत्ता सध्या जाणवते?
एकदा नाही नाही नाही, म्हणजे मेट्रोचं प्रकरण चालू आहे हे माहिती आहे, पण एवढी उंची आहे ब्रिजला टेकून हे आम्हाला कुणालाही माहीत नव्हतं. जसं त्यांनी तिथं स्टॉप केलं तसं आम्हाला समजलं की बाबा इथं उंची लय शॉर्ट आहे. त्याच्या आणि येणारे काय म्हणजे शाळेची बस असतात मुलांच्या, काय असतात, सर्व अडचणीचं आहे. नुसतं आपण गणपती हे पण इतर शाळेच्या मुलांच्या असतात शाळा आहेत तिकडे, हायस्कूल आहेत खाली हलावपूरला आहेत, तिकडे प्रीमियरच्या शाळा आहेत, तिथून बस वगैरे येतात मुलांच्या, तो मोठा प्रॉब्लेम होणार आहे. एखादी ॲम्ब्युलन्स गेली काय गेली मोठी, ती पण जाणार नाही. सर्वात मोठा प्रॉब्लेम तो आहे. त्याच्यावर आम्ही उद्या बैठक आहे.
संघर्ष आणि मराठी माणूस यांची सांगड काय कधी सुटलेली नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की मुंबई मिळवायला पण मराठी माणसाला संघर्षच करावा लागला. अजून एक संघर्ष मराठी माणूस आपले जे कुर्लेकर म्हणून एकत्र आम्ही करणार आहोत. तर सर्व पक्षीय म्हणा, सर्व गणेश भक्त म्हणा, नवरात्र उत्सवचे मंडळ आहेत, हे सगळं मिळून आम्ही एक आता उद्या एक MMRDA जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे, ट्रॅफिक आहे, महानगरपालिका आहे, ह्यांना सर्वांना आम्ही एक निवेदन देणार आहे. त्या निवेदनाची आमची किती दखल घेतात त्याच्यावरती आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरणार आहे की ते त्याची तीव्रता काय असणार आहे. ही कुर्लेकरांची ताकद ही प्रशासनाला जर त्यांनी आमच्या अटी मान्य नाही केला तर त्यांना नक्कीच आमचं कुर्लेकर काय आहेत ह्याचा चांगला झटका आम्ही येणाऱ्या काळात दाखवू.
नाही, प्रशासन त्यांच्या मागणीवर अडून बसलं, तो प्रोजेक्ट आम्ही करणारच, तर त्यावेळेस तुम्हा कुर्लेकरांची काय एकूण भूमिका असणार?
असंच आहे ना, मुंबई पण आम्हाला देत नव्हते ना, पण घेऊन दाखवली ना मराठी माणसांनी. तसंच येणाऱ्या काळामध्ये नाही येणाऱ्या काळात जर नाही जर आमचं प्रशासनाने ऐकलं तर आम्ही, तुम्हाला माहिती आहे, आमचं तक्यावाडचं पण पाणी पळवलं आहे, त्याच्यात पण आमचं चालू आहे. पण आम्ही आमचं पाणी आणून दाखवलं, 50% पाणी आणून दाखवलं, अजून 50%ची लढाई आम्ही येणाऱ्या काळात सर्व आमचे मित्र म्हणून आम्ही सगळं करून दाखवतील.
आत्तापर्यंत जे प्रकल्प राबवले कुर्ल्यामध्ये गेली 25 वर्षापासून, त्यामध्ये कुर्लेकर म्हणून कोणाचंही विचारणा केली नाही आत्तापर्यंत. आता ज्या ज्या प्रकल्पांवरती जे बदल घडलेले आहेत, SCLR बोला किंवा बौद्ध कॉलनीचे जो बदल झाला किंवा तिथून लोकांना पर्यायी जागी जावं लागलं, त्याचप्रकारे हा मेट्रोचा पण प्रकल्प आहे. Kurla मेट्रो संघर्ष समिती म्हणून आम्ही असं आजचं एक ग्रुप फॉर्म केला आणि त्या माध्यमातून सगळ्या मंडळांकडून विचारणा घेऊन प्रत्येकाच्या लेटरवरती सेम ड्राफ्टिंगवरती MMRD कार्यालयामध्ये तिथे सगळ्यांना सोबत जाऊन तिथे सबमिट करणार आहोत आणि त्याच्यानंतर जो प्रतिसाद येईल त्याच्यावरती आम्ही पुढच्या तयारीचं काय असेल ते आम्ही कळवू.
आजची जी बैठक होती ती खास ह्याच्यासाठीच की मेट्रो लाईन जी इथून येते, जी इथून होती आधी श्रीकृष्ण चौकातून, ती त्या बाजूला का घेतली गेली हा खूप मोठा म्हणजे सस्पेन्स विषय आहे. आणि त्याच्यामुळे असं होणार आहे की इथून जे आपले गणपती विसर्जन जे होणार आहे त्या ह्याला खूप मोठी बाधा येणार आहे. म्हणजे हार्डली मला वाटतं 7 किंवा 8 फुटाचीच गॅप असेल आणि त्याच्यातून 25 फुटाचे सार्वजनिक गणपती घेऊन जावे असे शासनाचे जे हे आहे, तर त्याच्या विरुद्ध आज आम्ही सर्व इथे बसलो आहोत. आणि आमचं मागणं हेच होतं की बाबा ही जी मेट्रो लाईन आहे ती या तर पूर्ववत करावी किंवा आमचे ज्या काही मूर्ती आहेत इथून जाणार आहे त्या मूर्तींना काही बाधा न येता आमचं विसर्जन सुरळीतपणे पार पडावं, अन्यथा आम्ही मग वेगळा पर्याय म्हणजे सर्व मंडळ मिळून जो काही विचार घेऊ तो कदाचित टोकाची भूमिकाही असू शकते. तर हा इशारा देण्यासाठी आज आम्ही विशेष बैठकीचं आयोजन केलं होतं.
बघा साहेब, तोडगा हा चर्चेतूनच निघत असतो आणि आम्ही कुर्लेकर सर्व एकत्र आहोत हे आजच्या बैठकीने सिद्ध झालेलं आहे आणि आमची वाटचाल त्या दिशेने चालू आहे. वाटचाल चालू आहे म्हणजे प्रशासनाची वरिष्ठ आमचे कुर्ल्यातले आहेत, ते बैठका घेत आहेत, भविष्यात घेणार आहेत आणि मार्ग निश्चित काढणार आहेत. कारण प्रश्न हा आमच्या उत्सवाचा संदर्भात आहे, कारण मेट्रोची हाईट आहे तिच्यामुळे आमचा जो गणपती मार्ग आहे, विसर्जन आगमन, तो प्रभावित होतो आहे.
कुठला ब्रिज आहे हा?
हलाव पंचायत, तर त्या संदर्भात ही मीटिंग आहे आणि गणपतीच्या उत्सवात येणारे अडीअडचणी त्या संदर्भात आहे आणि आज चांगले मार्गदर्शन झालं, व्यवस्थित हे झालेलं आहे आणि नक्कीच मार्ग निघेल. धन्यवाद साहेब.
नक्कीच या ठिकाणी कुर्ल्यातील विविध गणेश मंडळाची आज बैठक पार पडली. मी गुणवंत दंगा, DRV news, Mumbai.